आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आज पहाटेच्या सुमारास गोरक्षकांना सटाणा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी चारफाटा येथे पाच गोमाता वाचवण्यात यश तर एका लहान वासरूचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली आहे. प्राणी फाउंडेशनच्या संस्थापक नेहादिदी पटेल यांच्या मार्गदर्शनाने व प्राणी कल्याण अधिकारी वैभव मोतीराम बच्छाव ताहाराबाद यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार प्राणी फाउंडेशनचे लासलगाव, ताहाराबाद, चांदवड व जायखेडा येथील गोरक्षकांनी आपल्या जीवाची बाजी लावून पहाटे चार वाजेच्या सुमारास सटाणा मालेगाव रस्त्यावरती एक बलेरो पिकअप गाडी पाठलाग करून ताब्यात घेतली. या भागातून अनेक दिवसापासून गोतस्करी जोरदारपणे सुरू असून कायमच गोरक्षक डोळ्यात तेल घालून आपले काम चोखपणे बजावत असतात. तरी हे गोतस्कर कोणत्या ना कोणत्या रीतीने गोतस्करी करतच असतात. ज्या गोरक्षकांना गाड्या सापडल्या तेवढ्याच आपल्याला दिसतात, परंतु अनेक गाड्या या आपल्या डोळ्यासमोरून निघून जातात, तरीही आपल्या लक्षात येत नाही. आता कुठेतरी वेळ आली आहे या गोष्टीला कुठेतरी थांबवण्यासाठी. सगळ्यांनीच गोरक्षक होऊन आपल्या गोमातेचे रक्षण केले पाहिजे, तरच गोमाता टिकेल असे मत प्राणी फाउंडेशनच्या पदाधिकारी यांनी व्यक्त केले. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज भल्या पहाटे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापुढेच एक पिकअपमधून सहा गोवंश घेऊन जाण्याचा प्रयत्न गोतस्करांचा फसला आणि गोरक्षकांनी ही पिकअप गाडीसह दोन आरोपींना पकडण्यात यश आले असून त्यामध्ये पाच गोमातांना वाचवून त्यांच्यावरती अधिक उपचार मळगाव येथील डॉक्टर नाना पवार यांनी केले. परंतु या दुर्घटनेमध्ये एका वासरूचा दुर्दैवी मृत्यू झाला. याबाबत सटाणा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणे.